Ahilyanagar शहर काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष, आक्रमक नेते किरण काळे यांचा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार अशी गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती. अखेर शनिवारी रात्री काळे आपल्या शेकडो समर्थकांसह पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्री या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी मुंबईकडे रवाना झालेत. प्रवेशाला रवाना होण्यापूर्वी काळे यांनी कार्यकर्त्यांसह छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्यांना अभिवादन केलं. शहराचं ग्रामदैवत विशाल गणपतीचं दर्शन घेतलं. हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या शिवालय येथील प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत नतमस्तक होत अभिवादन केलं. यावेळी कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, अमर रहे अमर रहे स्वर्गीय अनिल भैया अमर रहे, किरण भाऊ काळे आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. किरण काळे यांच्या शेकडो समर्थकांसह शहरातील शिवसैनिक देखील मुंबईकडे निघाले आहेत. जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, ज्येष्ठ शिवसैनिक रेवजी नांगरे, डॉक्टर श्रीकांत चेमटे, मनोज चौहान, किरण बोरुडे, दिलदार सिंग बीर, शिक्षक सेनेचे जिल्हाप्रमुख अंबादास शिंदे सर, जेम्स अल्हाट, विलास उबाळे, आकाश अल्हाट, विकास भिंगारदिवे, शंकर आव्हाड, किशोर कोतकर, सूरज ठोकळ यांसह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक हे देखील काळे यांच्या समवेत मुंबईकडे रवाना झाले आहेत. दरम्यान शहर शिवसेना उबाठा पक्षाच्या नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत काही दिवसांपूर्वी प्रवेश केल्यामुळे शहर शिवसेनेत आउटगोईंग झाले होते. मात्र किरण काळे हे ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांसह रविवारी दुपारी प्रवेश करणार असल्यामुळे शिवसेना उबाठात मोठं इन्कमिंग झालं आहे. त्यामुळे शिवसेना उबाठामध्ये चैतन्यमय वातावरण निर्माण झालंय.